मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ. काय करू बाई माझं वान उघड. काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. सुनीला सकाळी उठायला वाजले दहा, अन म्हणते आत्याबाई झाला का चहा. सुनीला सकाळी उठायला वाजले दहा, अन म्हणते आत्याबाई झाला का चहा. अन काम करून करून माझं निघालं कुबड. काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ. काय करू बाई माझं वान उघड. भजनाचा हिला बाई लई कंटाळा, आणि नवऱ्याला म्हणते पिक्चरला चला. भजनाचा हिला बाई लई कंटाळा, आणि नवऱ्याला म्हणते पिक्चरला चला. अन माझ्या पोराच्या पगाराचं इन केलं वाटोळ. काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ. काय करू बाई माझं वान उघड. हो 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 हो. दिवसभर टी व्ही समोर घालते धिंगाणा, लहान नंदा धीर यांना ती बर पाहेना. दिवसभर टी व्ही समोर घालते धिंगाणा, लहान नंदा धीर यांना ती बर पाहेना. अन ताट कोणाला नाही देत वाढून. काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ.
काय करू बाई माझं वान उघड. हो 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 हो. तिन्ही सांजा झाल्या घरी ती राहेना, अन म्हणते आत्याबाई तुळशी जवळ दिवा लावाना. तिन्ही सांजा झाल्या घरी ती राहेना, अन म्हणते आत्याबाई तुळशी जवळ दिवा लावाना. अन हाय रे देवा माझं नशीब फुटलं, काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड. हो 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 हो. स्वतःच्या लेकराला कडेवर ती घेईना, अन म्हणते बाळांनो आजीकडे खेळाना. स्वतःच्या लेकराला कडेवर ती घेईना, अन म्हणते बाळांनो आजीकडे खेळाना. अन नातू वागवून वागवून माझं निघालं कुबड, काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड. हो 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 हो. एका जनार्दनी अशी भेटली सून, एका जनार्दनी अशी भेटली सून, आणि देवा विठ्ठलाला होईल मी लीन. देवा विठ्ठलाला होईल मी लीन. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड. काय करू बाई माझं वान उघड.